साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रमेश विठ्ठल लोहकरे, सरपंच, ग्रामपंचायत आहुपे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तालुक्यामध्ये बदल होतील अशा काही चर्चांना उधाण आलं आहे, तुम्हाला काय वाटतंय?
राजकारण आहे, समाजसेवा झाली पाहिजे आणि लोकशाही पण टिकली पाहिजे. आज वातावरण जर पाहिलं तर दिलीप वळसे पाटील हे जवळजवळ चाळीस वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये आहेत आणि या चाळीस वर्षामध्ये आदिवासी समाजाचा खूप मोठा कायापालट झालाय. आत्ताच्या तरुणांना माहित नाही की काय कायापालट झालाय तो, परंतु रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल, या सगळ्या सुविधांनी साहेबांनी परिपक्व केलेल्या आहेत. आणि आतापर्यंत मी राजकीय क्षेत्रामध्ये पंचवीस वर्ष बिनविरोध सरपंच पद भोगले. त्या काळामध्ये साहेबांची वस्तुस्थिती पाहिली, आदिवासी समाजासाठी भांडणारा एकमेव माणूस आणि आदिवासी आमदारांना सहकार्य करणारा एकमेव माणूस हा दिलीप वळसे पाटील.
तुमचं म्हणणे बदल होणार नाही?
बदल होऊ शकत नाही. जे मागचं झालं ती काळ्या दगडावरची एक वेगळी रेग होती, समाजात वेगळं वातावरण तयार केलं होतं. चारशे पार, तर लोकांना चारशे पार म्हणजे काय लोकशाही संपवून टाकायची का? चारशे पार म्हणजे लोकशाही संपूर्णच गेली. मग मग लोकांनी हा चारशे पारचा नारा दिल्यामुळं लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. लोकशाही ही टिकली पाहिजे, विरोधक हा असला पाहिजे, परंतु दिलीप वळसे पाटील हा एकमेव माणूस असा विरोधकांना सहकार्य करणारा आणि सर्व समाजाला पुढे नेणारा एक महत्वाचा माणूस आहे.
आदिवासी भागामध्ये बदलच होईल अशा काही चर्चांना उधाण आहे.
अहो, बोलणारे लोक पुष्कळ असतात. लोकशाहीचा राजे आहे, काय एक दिवस बोलणाऱ्यांना काय तोटा नाही, भरपूर लोक बोलणारे असतात. परंतु सामान्य माणसं जर पाहिला आणि जर शाळेत शिक्षणाचा विषय असेल, आरोग्याचा विभाग असेल, रस्त्याचा असेल आणि जलद विषय जर एखादी गोष्ट करायची असेल तर साहेब राजकारणाकडे न पाहता सगळ्या गोष्टींनी साहेबांनी परिपक्व गोष्टी केलेल्या आहेत.
तुमचं म्हणणं मग बदल होणार नाही?
अहो, शंभर टक्के बदल होणार नाही. शेवटी विरोधक आहे तो थोडासा वावडा उठवणारच आहे. आणि साहेबांना जे सहकार्य करणारे लोक आहेत, ज्या ज्या लोकांनी चाळीस वर्षामध्ये जे काही पाहिले ती म्हातारी माणसं आहेत ना, ती अशी फापून जाऊ शकत नाही. पण तरुणांचं काय असतं, आधीच्या आधी झालं पाहिजे, ही गोष्ट झाली पाहिजे, परंतु आपलं शिक्षण पाहिजे, ती क्वालिटी पाहिजे, त्या गोष्टी होतात ना. परंतु आपण होऊ नये जर नाहीच म्हणायचं हे बरोबर नाही. जे काही लोक आहेत ना मुरब्बी माणसं, त्यांनी वस्तुस्थिती पाहिली राजकारणाची. साहेबांनी कुठल्या जेवढे विरोधक आहेत ना साहेब, त्यांचं पहिलं काम करून देतात, विरोधकांचं काम. आणि जी लोक विरोध न करणार आहेत ना त्यांचं नंतर काम असते. म्हणून ज्या लोकांनी आदिवासी लोकांनी पाहिले, मुरब्बी लोकांनी, म्हणजे जवळजवळ पन्नास साठ वर्ष ज्याचं वय आहे आता, त्यांनी मागचा काळ पाहिलाय पूर्णपणे, कशा पद्धतीने कामं झाली, रस्ते कशा पद्धतीने झाले. आम्ही इतर तालुक्याचं पाहतो ना, खेड तालुक्यातले रस्ते पाहतो, जुन्नर तालुक्यातले रस्ते पाहतोय, आहुपेला आज शेवटचा टोकाचा रस्ते, भीमाशंकरचा रस्ते, आज कशा पद्धतीचे रस्ते बनवले पाहिलेत लोकांनी.
साहेबांचं खूप मोठं सहकार्य आहे आणि जरी कोणी काही वावड्या उठत असेल ना त्याला काडी मात्र कोणी किंमत देणार नाही. आणि जी मुरब्बी माणसं आहेत ना तिथं शंभर टक्के साहेबाच्या बाजूने असणार.
बदल नाहीच मग.
बदल होऊच शकत नाही. काळ्या दगडावरची रेग आहे. मी सांगतो ना, पंचवीस वर्ष मी बिनविरोध सरपंच पद भोगले. साहेबांचा कट्टर कार्यकर्ते, आमच्या नावाच्या कोणी वाकड्या तिकडे लोक वावड्या उठवतात, ते असं नाही झालं तसं नाही झालं. शेवटी समाजसेवेचं कारण असताना हे वावड्या उठतातच, आपण त्याला महत्व देत नाही. आणि जेवढे आत्ताचे सरपंच झालेत ना, आत्ता सध्या झालेले, यांना वाटतंय काय पाहिजे काय नाही, परंतु जेवढे जुने जाणते मागचे सरपंच आहेत ना साहेबांच्या काळातले, सर्वांना विचारून बघ काय काय पालट झालाय तो तो त्यांना माहिती आहे. आताच्या सरपंचाला काय कळायचे?
तुमचं म्हणणं आहे मग बदल होणार नाही आणि तालुक्यामध्ये परिस्थिती जी आहे ते काहीतरी वेगळ्या चर्चा आहे, त्यांना काही अर्थ नाही असं म्हणायचं.
अहो अहो सत्तेशिवाय शहाणपणाच नाही. आता जर आपण नवीन एखादा आमदार केला ना तर तो काय म्हणणार, माझ्या हातात सत्ता नाही मग मी काय करणार. आता खासदार महोदय आहेत, त्यांच्याकडे लोक विषय मानतात ना जाऊन, अमोल कोल्हे साहेबांकडे विषय मानतात, तर अमोल कोल्हे साहेब स्पष्ट सांगतात, अरे माझ्याकडे सत्ता नाही, मला शिंदे साहेबांकडे जावं लागेल, मला मोदीपर्यंत जावं लागेल. आणि राजकारण मी पंचवीस वर्षामध्ये बिनविरोध सरपंच पदात पाहिले, सत्तेशिवाय शहाणपणा नाही. ज्याच्या हातात बादली तो दोन चमचे वाढायचं जास्तच काम करतो. तर इतरांनी काय ते कुठं ना करू नये. आणि आम्ही आता लक्ष ठेवलंय का ज्यांनी ज्यांनी विरोध केलाय ना साहेबांच्या समोर स्पष्ट जाऊन सांगणार सगळे कार्यकर्ते आम्ही आहे तेवढे, का साहेब हा माणूस विरोधात होता, याचं आता कामच करायचं नाही. ज्यांनी विरोध नाही ना केला त्याचं शंभर टक्के काम करा. आम्ही पण आता त्याच मार्गावरती आहेत. विरोधकाचं काम झालंच नाही पाहिजे, त्याचा विषय सोडून संपूर्ण आता.
ठीक आहे, ओके.